मंडळी, झी मराठीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेमुळे अभिनेता हार्दिक जोशी हा घराघरात लोकप्रिय झाला. या मालिकेतील त्याची राणादाची भूमिका चांगलीच गाजली. तुझ्यात जीव रंगला या मालिकेनंतर हार्दिक जोशी हा बऱ्याचशा मालिका, चित्रपट आणि रियालिटी शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. काही दिवसापूर्वीच हार्दिकने स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केला आहे. आपल्या अभिनयाने चर्चेत राहणारा हार्दिक जोशी हा सोशल मीडियावर तितकाच सक्रिय असतो. सोशल मीडियावर तो नेहमीच त्याचे फोटोज आणि व्हिडिओ शेअर करत असतो. दोन हजार पाच साली हार्दिकचा एक मोठा बस अपघात झाला होता. त्याच्या पायावर बसचं चाक चढलं होतं. या संदर्भातील एक प्रसंग त्याने नुकताच एका मुलाखतीमध्ये सांगितला आहे. या अपघाताविषयी बोलताना हार्दिक म्हणाला की, मी बाईकवरून कॉलेजला जात असताना रस्त्यात पडलो. पडल्यानंतर मी बाईक सोडून दिली. तेवढ्यात मागून एक बस येत होती. त्या बसचं एक चाक माझ्या पायावरून गेलं. त्यानंतर मी पुढे जाऊन फुटपाथवर बसलो. तेव्हा पाहिलं तर हाडाला मार लागला होता. तो पुढे म्हणाला, दोन हजार पाच साली झालेला हा अपघात होता. या अपघातानंतर झालेल्या जखमेवर जवळपास तीन वर्षांनी नवीन त्वचा आली. ती त्वचा येताना सुद्धा मी पाहिलं आहे. या अपघातानंतर मी लंगडा होणार, मला चालता येणार नाही, असे बरेच विचार माझ्या मनात आले होते. पण यावेळी धीर द्यायला माझी आई, माझा भाऊ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. दरम्यान हार्दिकच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तुझ्यात जीव रंगला या मालिकेनंतर तो झी मराठीच्या तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या मालिकेत झळकला होता. यासोबतच त्याने जाऊबाई गावात यासारख्या रियालिटी शोचं होस्टिंग सुद्धा केले. यासोबतच नवरदेव, B S C agri, lockdown, लग्न, धर्मवीर दोन, हर हर महादेव अशा चित्रपटात सुद्धा तो झळकला आहे. काही दिवसापूर्वीच त्याचा अरण्यक नावाचा एक नवा कोरा चित्रपट सुद्धा आला होता.